कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आहे. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. चिपळूणच्या गांधारेश्वर पुलावरून दाम्पत्याची आत्महत्या, नगरपालिका आपत्ती व्यवस्थापनतर्फे शोधकार्य सुरू. पनवेलमधील चिखले गावातील गायरान जमिनीचा वाद चिघळला, गावातील सोळा ग्रामस्थांवर गुन्हा दाखल, अधिकाऱ्यांचे वाहन अडवल्याप्रकरणी दाखल करण्यात आला गुन्हा. कुडाळ तालुक्यातील माड्याचीवाडी पुलाच्या कामावर नागरिकांचा रोष, गणपतीपूर्वी काम पूर्ण करण्याची नागरिकांची मागणी. आणि भोस्ते घाटात मालवाहू ट्रकचा अपघात, ब्रेक फेल होऊन ट्रक झाला पलटी, चालकाच्या प्रसंगावधानामुळे टळली मोठी दुर्घटना. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूणमधील एका दाम्पत्यानं रेल्वे स्टेशन रोडजवळील गांधारेश्वर ब्रिजवरून वाशिष्ठी नदीमध्ये उडी घेतली. दोन महिन्यांपूर्वी लग्न झालेल्या निलेश अहिरे आणि त्याची पत्नी अश्विनी अहिरे अशी या दाम्पत्यांची नावं आहेत. मध्यवर्ती स्टँडजवळ निलेश यांचं मोबाईल रिपेअरिंगचं दुकान होतं. आज सकाळी दहा ते अकराच्या सुमारास श्री गांधारेश्वर मंदिरजवळ असलेल्या पुलावरून आधी अश्विनीने उडी घेतली. विशेष म्हणजे हा व्हिडिओ चिपळूण आणि परिसरात व्हायरल झालाय. अश्विनीच्या पाठोपाठ निलेशने देखील उडी मारल्याची माहिती मिळाली. चिपळूण प्रशासनातर्फे एन डी आर एफची टीम बोलवण्यात आली आणि नगरपालिका आपत्ती व्यवस्थापन टीमसोबत शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. दरम्यान गांधारेश्वर ब्रिज या ठिकाणी सायंकाळी अनेक जोडप्यांची आणि मद्यपींची गर्दी पाहायला मिळते. या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात यावी अशी मागणी नागरिक करत आहेत.
हा, गांधारेश्वर ब्रिजवर एक तासापूर्वी एका महिलेने उडी मारलेली आहे. अशीच आमची ग्रामस्थांची इच्छा आहे. या ग्रा या रेल्वे ब्रिजवर अतिशय संध्याकाळची लोक येऊन बसलेले असतात, तर लाईटचा प्रवाह असतो, त्यामुळे इथे पॉईंट झालेला आहे उडी मारण्याचं. तर ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की या या रेल्वेच्या गडाला जो उंचीला आहे तो जाळी मारून येणे तर कोणी जीवदान करता येणार नाही आणि सीसी कॅमेरे बसवण्याची गरज गरज आहे ग्रामस्थांची, अशी मागणी आहे.
नमस्कार. आजची जी घटना घडली आहे, एक लेडीजना आणि एक जेंट्स म्हणजे दोघा जोडप्यानं एक उडी मारली आहे, हे कन्या झालं. ह्याच्या आधी पण कितीच लोकांना असे जीव दिलेले आहे, पण खरोखरच ह्या ब्रिजवर लाईट तर लागलेली आहे, पण जे ह्याच्या आधी आम्ही मागणी इथनं लोकांना केली होती इथे जाली लावणे की लोक जीव न देणे म्हणून, ते अजूनपर्यंत नाही गेले. त्याच्यानंतर सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे आणि एक मेन मुद्दा म्हणजे काय, रात्रीच्या वेळी म्हणजे संध्याकाळी सहा साडेसहाच्या नंतर काही लोक इथे येऊन बसतात, ते ड्रिंक करतात, काय करतात.
त्याच्यामुळे त्याच्यानंतर पोलीसची राऊंडची गाडी कंपल्सरी येण्याचं पाहिजे आपल्याला, गरजेची आहे की त्याच्यामुळे काहीतरी थोडीशी दरदार बसू शकतो त्या लोकांना, तेवढीच आमची मागणी आहे.
पनवेल चिखले गावातील गायरान जमिनीच्या वादावरून निर्माण झालेल्या तणावपूर्ण परिस्थितीमध्ये गटविकास अधिकाऱ्यांचे वाहन अडवल्यानं आता सोळा ग्रामस्थांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पनवेल तालुका पोलिसांनी ही कारवाई मंगळवारी रात्री केली. गायरान जमिनीच्या प्रकरणात न्याय मिळत नसल्याच्या निषेधार्थ चिखले गावचे सरपंच दीपाली तांडेल आणि त्यांचे पती दत्तात्रय तांडेल यांनी मंगळवारी देहत्यागाचा इशारा दिला होता. त्यांनी स्वतःला घरात बंद करून विषारी द्रव प्राशन केल्याने पोलिसांनी दरवाजा तोडून त्यांना वाचवत नानासाहेब धर्माधिकारी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. या पार्श्वभूमीवर गावात गेलेले पनवेलचे गटविकास अधिकारी समीर वठारकर आणि ग्रामसेवक गणेश पाटील हे रुग्णालयात परतत असताना दुपारी सव्वा तीन वाजता त्यांच्या वाहनाला चिखले गावातील जिल्हा परिषद शाळेसमोर ग्रामस्थांनी अडवलं. ग्रामस्थांनी तांडेल दाम्पत्याच्या मागणीनुसार संबंधितांवर तातडीने गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. तणाव वाढल्यानं वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे आणि पोलीस पथकानं त्वरित घटनास्थळी धाव घेतली. तासाभराच्या प्रतीक्षेनंतर ग्रामस्थांची समजूत काढत सरकारी वाहनांना मार्ग देण्यात आला. यानंतर ग्रामविकास अधिकाऱ्यांच्या तक्रारीवरून भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे एकोणनव्वद दोन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान विषारी द्रव्य सेवन करणाऱ्या सरपंच दाम्पत्याची प्रकृती स्थिर असल्याचे रुग्णालय प्रशासनाने सांगितले असून मात्र या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता पनवेलचे प्रांताधिकारी पवन चांडक यांनी बुधवारी साडेबारा वाजता बैठकीचे आयोजन केले होते. पनवेल चिखले गावातील गायरान जमिनीच्या प्रकरणात आणखीन एक धक्कादायक बाब समोर आली आहे. सरपंच दीपाली तांडेल आणि कार्यकारिणी सदस्यांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या परवानगी न घेता गायरान जमिनीवर प्लॉटिंग सुरू केल्याचं उघड झालं असून याबाबत देखील फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामुळे सरपंच दीपाली तांडेल यांचे सरपंचपद धोक्यात आले असून त्यासंदर्भातील सुनावणी रुग्णालयात दाखल असल्यानं पुढे ढकलण्यात आली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुडाळ तालुक्यातील माड्याचीवाडी, राईवाडी, ब्राह्मणदेव मंदिर मार्गावर सुरू असलेलं पुलाचं काम अपूर्ण आणि निकृष्ट दर्जाचं केलं जात असल्याचा आरोप स्थानिकांनी ठेकेदारावर केला आहे. मार्च महिन्यात या पुलाचं काम सुरू झालंय, मात्र अजूनही ते काम अपूर्ण असून दररोज नागरिकांना आणि वाहन चालकांना यामुळे अडचणींचा सामना करावा लागतोय. स्थानिकांनी ठेकेदाराला अनेकदा सांगूनही कामात सुधारणा झालेली नाही. त्यामुळे गणपती सणापूर्वी हे काम पूर्ण करून पावसाळ्यानंतर पूल वापरण्यास योग्य करावा अशी मागणी नागरिकांकडून केली जाते आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे लक्ष द्यावं अशी भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी अस्मिता गावडे, माडेजवाडी उपसरपंच. साधारण फेब्रुवारी मार्चपासनं या पुलाचं काम चालू झालं आहे. सुरुवातीलाच जो पाया घातलेला आहे तिथूनच बोगस काम आहे. सुरुवातीपासूनच बोगस काम झालेलं आहे. वरतीपर्यंत साईडनं भेगा गेलेल्या आहेत.
पूर्ण रस्त्याचे. आणि जी साईड पट्टी घातलेली आहे त्यांनी वारंवार सूचना देऊन सुद्धा ते लक्ष देत नाही. साईड पट्टी घातलेली सुक्या मातीवर घातलेली आहे, खोदकाम केलेलं नाहीये, पाया मजबूत नाही आहे पुलाचा. त्यांना जर तक्रार जर आम्ही त्यांची केली तर अधिकारी पण आमच्याकडे लक्ष देत नाहीयेत. आणि आमच्या गावाचा संपर्क साधारण ते शंभर दीडशे ह्या साईडची लोक, सॉरी शंभर दीडशे घरांचा संपर्क आहे ह्या साईडला, दोन्ही दुसऱ्या साईडला पण दोनशे अडीचशे घरांचा संपर्क आहे. या या रस्ते पुलाच्या मधोमध जाण्यासाठी लोकांना पायी मार्ग पण शिल्लक राहिलेला नाहीये. पर्यायी मार्ग त्यांच्याजवळ मागितला असता तो पण त्यांनी आम्हाला करून दिलेला नाहीये. साधारण चालत जाण्याची सुद्धा परिस्थिती या पुलावरून नाहीये. ग्रामस्थांना वारंवार हा त्रास सहन करावा लागतोय. याच्या अगोदर आम्ही अधिकाऱ्यांना पण सांगितलं, कॉन्ट्रॅक्टरला वारंवार सूचना दिली, सरपंचाला पण दिली, ग्रामस्थांना जवळ करून सुद्धा आमच्याकडे दुर्लक्ष होत आहे. आम्हाला गणपतीपूर्वी हा मार्ग सुरक्षित जायला हवा, तो पण कसा four four wheeler two wheeler सगळ्या गाड्या जायला पाहिजे, ही आमची विनंती आहे.
साधारण अ, फेब्रुवारी मार्च पासून पुलाचं काम चालू झालंय आणि <clears throat> तिथपर्यंत पासून आतापर्यंत ही आमची गैरसोय झाली. एक तर पर्यायी रस्तो पण नाही असा आणि ह्या रस्त्यावर फुलां रोज माणूस साधारण अ, मोटरसायकल किंवा फोर व्हीलर घेऊन किंवा शाळेचे विद्यार्थी घेऊन ये जा करतात, त्यांची अत्यंत गैरसोय झालेली असा. आणि त्या त्यामुळे ह्या साधारण आमकां तात्पुरतो ही पाय पायवाट तरी योग्य करून देवची अशी आमची माफक इच्छा असा पर्याय पर्याय रस्त्याची. आणि ह्या प- पुलाचं काम एकदम आमच्या हिशोबान खूप बोगस झालेलं असा काम. ते खाली खड्डे गेलेले होते, तिकडून पाणी गेला, त्या त्या साईडच्या भिंतीतून आतमध्ये पाणी गेलेलं असा. आणि भिंतीत पूर्ण तडे गेलेले होते. त्या भिंतीत संरक्षण भिंतीत एक स्टीलचो रॉड पण नाही असा, कारण आम्ही पण सेंटरिंग काम करतो. आणि पूर्ण संरक्षण भिंती साधारण सहा फूट खोली होईल ती पण खोलूक नाही, वरच्यावर घातलेली आहे, त्याच्यामुळे सगळी माती खालची हवन गेलेली असा.
ते लोकांना ग्रामस्थांना रस्त्याच्या आधी पायवाट धड नाही व मार्ग नाही कसलाच. आणि वर शंभर दीडशे वर घर आहेत, इकडे शंभर दीडशे आहे, वर नेरूळला जाणारे वाट मार्ग आहे. परत कामाचं काय त्यांनी ह्या लक्षच दिलं नाही, पर्यायी मार्गाचं चिखल करून ठेवलं. वारंवार तक्रार केली ते काय सरकारी कर्मचारी बघत नाही, कायच नाही, अधिकारी कोण बघत नाही. सरपंचाला दोन तीन पावटे आणलो ते पण बघत नाही. त्याच्यामुळे सध्या त्रास आहे लोकांना, जाण्या येण्यासाठी त्रास खूपच आहे. आणि परत नाही म्हणलं पन्नास साठ गुरा राहतं ह्या वाटेन शेततळ्यामध्ये.
ची मागणी वारंवार होती. आज पाच दहा वर्ष आम्हाला प अत्यंत गैरसोय होती. पहिलं फुल होतं ते एकदम मोडकळीस आलेलं, म्हणून एक आमदारांकडे निवेदन देऊन ते ह्याच्यामध्ये पी डब्ल्यू डीच्या ह्यानी ते मंजूर करण्यात आला. ते मंजूर करून आल्यावर त्याचं काम आलं.
काम एक ब्राह्मण सोसायटी अनाव ह्या सोसायटीला लागलं. त्याच्यानंतर दुसरा सब म्हणजे आतमध्ये हे दुसरा ह्याने कॉन्ट्रॅक्टरने कॉन्ट्रॅक्ट घेतला आहे म्हणजे ह्याच्यामध्ये, आणि ते एकदम त्यांनी असं भोगस केलेलं आहे काम ते. सध्या आता माझी गाडी आहे, ते गाडीसुद्धा पुलावरनं चढत नाही. पेशंट बिशंट असलं तर पेशंटला आम्ही धरून घेऊन जातो असं उचलून, अशी एवढी एकदम कंडिशन झालेली आहे.
एस टी महामंडळाची लालपरी प्रवाशांची सेवा म्हणवते, पण प्रवाशांचा जीव मात्र धोक्यात घालतीये. असाच एक धक्कादायक प्रकार माणगाव म्हसळा रस्त्यावर समोर आलाय. श्रीवर्धन डेपोची एस टी बस दरवाजा पूर्ण उघडा ठेवून भरधाव वेगात धावत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. या बसमध्ये अनेक प्रवासी प्रवास करत होते. दरवाजा उघडाच असल्यानं थोडीशी चूक झाली असती तर मोठा अपघात घडला असता. चालकाचा हलगर्जीपणा आणि एस टी प्रशासनाची उदासीनता आणि त्यात अशा प्रकरणांमुळे प्रवाशांचा जीव टांगणीला लागतोय. यावर प्रवाशांनी संताप व्यक्त केला आहे. पेण खोपोली राज्यमार्गावर गागोदे खिंड ते आराव दरम्यानचा रस्ता सध्या अक्षरशः खड्ड्यांनी पोखरला गेलाय. पावसाळ्यामुळे रस्त्याची अवस्था आणखीनच बिकट झाली असून वाहन चालक रोजचा प्रवास त्रास सहन करून करत आहेत. याच पार्श्वभूमीवर सत्यशोधक सर्वोदय संघटनेचे संदीप रेणुका पाटील यांनी चार ऑगस्ट रोजी आंदोलनाचा इशारा दिलाय. या आंदोलनाला पेण विक्रम मिनिडोर संघटनेनं देखील पाठिंबा दिला आहे. गेल्या काही वर्षांपूर्वी चांगल्या दर्जाचं काम झालं होतं, मात्र सध्या गागोदे बुद्रुक, वरसई फाटा, आराव परिसरात रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे प्रवाशांना केवळ त्रासच नाही तर अपघाताची भीती देखील सतावतीये. आम्ही टॅक्स भरतो, मग सरकार चांगले रस्ते का देत नाही, असा सवाल संदीप पाटील यांनी केला आहे. सोमवारी गागोदे बुद्रुक बस थांबा येथे आंदोलन होणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. या खड्ड्यांमुळे आमच्या गाड्या बिघडतात, शरीर दुखतंय आणि प्रवाशांचा जीव टांगणीला लागलाय अशी भावना मिनिडोर संघटनेचे अध्यक्ष कल्पेश पाटील यांनी व्यक्त केली आहे. आता प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन रस्त्याची तात्काळ डागडुजी करावी हीच सर्वांची मागणी आहे.
रस्ता चांगला वाटला का तुम्हाला गाडी चालवताना?
काय अवस्था बेकार आहे एकदम. हाल अपेष्टा, कमरेचे त्रास होतात खूप. पेणवरून जेवढा त्रास ना, पेणवरून येणारा अतिशय सुंदर रस्ता आहे, पण एवढ्यासाठी ठेवला लोकांनी.
वन विभागाचे अधिकारी परवानगी देत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
अहो, वन विभागाचे काय आता एवढं मोठा समृद्धी महामार्ग बनवला सातशे किलोमीटर, तिथं वन विभाग नाही काय?
आणि वन विभाग हा सरकारीच खाता आहे, हा पण सरकारीच आहे ना, काय प्रायव्हेट रस्ता आहे?
काय बोलायचं आहे?
हाही प्रायव्हेट रस्ता, सरकारीच रस्ता आहे ना. वन विभाग
सातशे किलोमीटरचा समृद्धी महामार्ग बनवला, तिथं पण वन विभाग असणार ना? काही नाही, शेतकरीच.
आता तुम्हाला गाडी चालवताना कसं वाटतंय?
खूप त्रास होते.
अहो, खूप त्रास होतो. आजूबाजूच्या गावच्या मुलाविलांची अवस्था बेकार आहे एकदम. गाडीचं पण नुकसान होतं खूप.
प्रशासनाला काय सांगाल तुम्ही?
प्रशासनाला सांगितलं लवकरात लवकर याची नोंद घ्या आणि हा रस्ता पूर्ण करा, विनंती आहे सरकारला.
गाडी चालवताना कसं वाटतंय तुम्हाला रस्त्यावरती या?
डान्स कसले केल्यासारखं वाटतं डान्स.
अक्षरशः कमरेचा भुगा होतोय इथे.
इकडे हे दुकान लागला. आम्ही आता आम्ही आता खोपोलीवर ना पेनला गेलो होतो.
कंटाळा आलाय खरंच.
प्रशासनाला काय सांगणार तुम्ही?
पेनवर पेनवरून इकडे आलो आता परत.
प्रशासनाला सांगन की एक दिवस तुम्ही गाडी घेऊन या, रोडनी फेऱ्या मारा, म्हणजे प्रशासनाला समजेल आपली काय कल लागते ती.
बाईक घेऊन या त्यांना म्हणा.
की पेण खोपोली हा जो रस्ता आहे त्या रस्त्याचं ऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे आणि सर्वसाधारण एक पंचवीस टक्के काम हे बाकी आहे, वीस ते पंचवीस टक्के.
आणि हा रस्ता व्हावा या अनेकदा लोकांची मागणी आहे, परंतु गेले सहा वर्ष झाले तरी हा रस्ता होत नाही आहे. या पावसाळी जर रस्त्याचं पाहिलं तर रस्त्याची पूर्णतः चालन झालेली आहे. प्रत्येक वेळी आपण बघतो की मो मो मोटरसायकलवाले कुठेतरी घसरून पडतात, रिक्षावाले कुठेतरी फसतात आणि चारचाकीची वाहनं आहेत, अवजड वाहनं आहेत, त्यांनासुद्धा या रस्त्याने प्रवास करणं आता अवघड झालेले आहे. कालच आम्ही मान्य तहसीलदार यांना निवेदन दिलं आणि सांगितलं आम्ही आंदोलन करणार आहोत. तेव्हा नॅशनल हायवेचे अभियंता त्यांना म्हणतात की परवानगी आलेली आहे, रस्ता होणार आहे, पण प्रत्यक्षात सर्व माहिती घेतल्यानंतर कोणत्याही प्रकारची परवानगी आली नाही आहे. हे अधिकारी, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी जनतेला हे फसवत आहेत आणि जनतेच्या जीव जीवाशी खेळत आहेत. आणि म्हणूनच आम्हाला सरकारला, प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना सांगायचे आता बस झालं. जोपर्यंत सरकार आणि प्रशासन इथले लोकप्रतिनिधी या रस्त्यामध्ये लक्ष घालत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि म्हणूनच चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच या गागोदे गावाच्या ठिकाणीच आम्ही अकरा वाजता इथे सत्याग्रह करणार आहोत.
भरणे नाका ते खेड आणि खेड ते दापोली दरम्यानच्या रस्त्यावर पडलेले खड्डे तात्काळ बुजवावेत, अन्यथा पंधरा ऑगस्ट पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष उपोषणाला बसणार असा इशारा आज पक्षाच्या वतीनं देण्यात आला आहे. सार्वजनिक बांधकाम उपविभाग खेड यांना या संदर्भात निवेदन देण्यात आलं असून त्यांची प्रत तहसीलदार आणि पोलीस ठाण्याला देखील देण्यात आली आहे. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे सामान्य नागरिक आणि वाहनधारक हैराण झालेत. यावेळी तालुका अध्यक्ष विनायक निकम, युवक अध्यक्ष सूरज जोगळे, वसंत गुरव, कैलास यादव, बाबाराव पवार, फजल मनियार, अनंत कांबळे, लक्ष्मण घोलप आदी उपस्थित होते. मुंबई गोवा महामार्गावरील भोस्ते घाटातील तीव्र वळणावर मालवाहू ट्रक पलटी झाल्याची घटना बुधवारी सकाळी घडली. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. गोवा ते राजकोट या मार्गावर असलेला दहा चाकी ट्रक भोस्ते घाटात आला असता ब्रेक फेल झाला आणि ट्रक पलटी झाला. पंजाबमधील चालक रणजित युगराज सिंग यांच्या प्रसंगावधानामुळे मोठी दुर्घटना टळली. घटनेनंतर पोलीस उपनिरीक्षक विष्णू गिम्हवणेकर आणि त्यांच्या पथकानं तात्काळ धाव घेतली. ट्रक रस्त्याच्या बाजूला करण्यात आला आणि वाहतूक सुरळीत करण्यात आली. भोस्ते घाटातील हे वळण ब्लॅक स्पॉट म्हणून ओळखलं जातं आणि वारंवार या ठिकाणी अपघात घडत असल्यामुळे संरक्षक भिंत, चेतावणी फलक आणि आवश्यक उपाययोजना करण्याची जोरदार मागणी नागरिकांकडून होती आहे. माणगाव तालुक्यातल्या मौजे कशणे या गावात बिबट्याच्या मुक्त संचारानं खळबळ उडाली आहे. मुंबई गोवा महामार्गालगत असलेल्या गावात एकोणतीस जुलै रोजी रात्री एका घराच्या मागच्या बाजूस असलेल्या सीसीटीव्हीत बिबट्याचा थेट वावर कैद झाला आहे. गणपत सखाराम शिंदे यांच्या घरामागील परिसरात बिबट्या फिरताना स्पष्ट दिसून आला असून दोन दिवसांपूर्वी मनोज गावाने यांना त्याचे दर्शन झाले होते. मात्र तेव्हा कुणालाच विश्वास बसत नव्हता. आता सीसीटीव्ही फुटेजमुळे गावात भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
गावातील तीन कुत्री बिबट्यानं उचलून नेल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली असून याची माहिती वनविभागाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आली आहे. वनविभागाचे अधिकारी प्रशांत शिंदे यांनी ग्रामस्थांसोबत बैठक घेऊन रात्री घराबाहेर न पडण्याचे आवाहन केले आहे. मुलांना एकटे सोडू नका, धीर आणि संयम राखा आणि कोणतीही हालचाल दिसल्यास तात्काळ वनविभागाशी संपर्क साधा अशा सूचना देत वनविभागानं बिबट्याच्या हालचालींवर लक्ष ठेवायला सुरुवात केली आहे. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात भाजप विरुद्ध शिवसेना असं थेट राजकीय युद्ध पेटलंय. भाजपचे जिल्हा सरचिटणीस महेश सारंग यांनी थेट संजू परब यांना आव्हान दिलंय. केसरकरांच्या विजयात भाजप कार्यकर्त्यांनी महत्त्वाचं योगदान दिलं हे जर संजू परब विसरत असतील तर आम्हीही काही कमी नाही असं त्यांनी ठामपणे सांगितलंय. त्यामुळे तळ कोकणात महायुतीत बिघाडी निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे.
आमचे जिल्हा भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्यावर प पत्रकार परिषद घेऊन काही चुकीच्या पद्धतीचे आरोप केलेले आहेत. त्या आरोपांना उत्तर देण्यासाठी आम्ही आज सर्व प्रमुख पदाधिकारी इकडे आज जमलो आणि आज संजू परब हे आज पत्रकार परिषद घेऊन आज आपण आज इकडच्या चुकीच्या पद्धतीने जे वक्तव्य करत आहे, महायुतीमध्ये इकडे मिठाचा खडा टाकत आहे, जेणेकरून महायुतीचं वातावरण ह्या सिं संपूर्ण सिंधुदुर्गात किंवा कोकणात किंवा आपण संपूर्ण ह्याचा परिणाम येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला होणार आहे. पण राणेसाहेब हे भारतीय जनता पार्टीचे खासदार आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्गात, कोकणात किंवा संपूर्ण आपण काम करत आहोत कार्यकर्ते. त्याचबरोबर ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खास करून आपले प्रदेश अध्यक्ष चव्हाणसाहेब यांच्या नेतृत्वाखाली पण आपण चांगल्या पद्धतीने काम करत आहोत. पालकमंत्री नितेश साहेबांच्या माध्यमातून पण आपण चांगल्या पद्धतीने काम करत आहोत. इकडची परिस्थिती जर आम्ही जर प्रामाणिकपणे जर इकडचा जर आमदार निवडून दिला, आम्ही इकडच्या आमदारांना जर आम्ही मतदान केलेलं आहे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, जर त्यांना जर जाण नसेल याची, तर येणाऱ्या सर्व निवडणुका आम्ही जिंक स्वबळावर लढू आणि येणाऱ्या सर्व पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि इकडच्या ज्या नगर परिषद आपल्या आहेत दोन्ही, सावंतवाडी आणि वेंगुर्ला, ही पण आपण स्वबळावर लढून आपण एकतर्फी आपण विजय मिळवण्याचा प्रयत्न करू आणि नक्कीच आपल्या कार्यकर्त्यांच्या ज्या संघटना आहे त्या संघटनेच्या जीवावर आपण मोठ्या प्रमाणात आपण आपले उमेदवार निवडून आणणार आहोत.
भास्कर जाधव यांचे काही कार्यकर्ते शिंदे गटात गेले होते. हे कार्यकर्ते इतरांनाही तिकडे बोलावतात, त्यामुळे भास्कर जाधव चांगलेच संतापले. गुहागरमधील कार्यकर्त्यांना उद्देशून त्यांनी लिहिलेल्या पत्रात भास्कर जाधव यांनी अनेक भावनिक मुद्दे मांडले. काही पदाधिकारी पक्ष सोडून गेल्यानंतर त्यांनी हे पत्र लिहिलंय. एक गेला तर चार निर्माण करेन असं महत्त्वाचं विधान त्यांनी केलंय. मी आक्रमक असलो तरी संवेदनशील आहे असं त्यांनी पत्रात नमूद केलंय. विकासाचं कारण देऊन अन्य पक्षात जाणं हे स्वतःचं समर्थन करणं असून स्वतःशी खोटं बोलून जनतेची फसवणूक करत असल्याचं त्यांनी म्हटलंय. केवळ वैयक्तिक स्वार्थासाठी आणि सत्तेच्या हव्यासापोटी हा पक्षप्रवेश झाल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
मला मन आहे, वेदनाही होतात असं सांगत त्यांनी आपली भावना व्यक्त केली आहे. चाळीस वर्ष राजकारणात असून जीवाभावाप्रमाणे जपलेली माणसं घर सोडून जातात तेव्हा दुःख होतं असं त्यांनी नमूद केलंय. कार्यकर्त्यांनी खोटेपणाच्या नादी लागू नये आणि भास्कर जाधव खंबीर असल्याचं त्यांनी पत्रात म्हटलंय. रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा शहरासाठी तयार करण्यात आलेल्या प्रारूप विकास आराखड्यात तात्पुरती स्थगिती द्यावी अशी मागणी लांजा कुवे बचाव समितीनं केली आहे. यासाठी त्यांनी मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री nitesh rane यांची भेट घेतली. या पार्श्वभूमीवर स्थानिक आमदार किरण सामंत यांनी पत्रकार परिषद घेऊन स्पष्टीकरण दिलंय. टाउन प्लॅनिंग अधिकारी आणि संबंधित सीओ यांनी डीपी प्लॅनमध्ये आवश्यक ते बदल करून देण्याचं मान्य केलंय. या सगळ्या घडामोडींमुळे लांजातील नागरिकांमध्ये साशंकता असली तरी आराखड्यात योग्य बदल होणार असल्याचं आश्वासन दिलं गेलंय.
ज्यावेळी हा आराखडा प्रसिद्ध झाला त्याच्यानंतर समन्वयाची एक बैठक झाली. त्या बैठकीला टाउन प्लॅनिंगचे ऑफिसर होते, नंतर सी ओ होते, नंतर आर्किटेक्ट मंडळी होती आणि त्या बैठकीमध्ये समन्वयाची भूमिका बऱ्याच लोकांनी घेतली होती. परंतु ते काही लोकांनी तिथे हा डी पी रद्द होण्याची मागणी केली आणि त्यावेळी देखील माझी भूमिका अशी होती की हा डी पी काही रद्द होणार नाही, परंतु ह्या डी पीमध्ये जे आवश्यक बदल आहेत हे करून द्यायचे हे तिथे टाउन प्लॅनिंगच्या अधिकाऱ्यांनी असतील, सी ओने असतील ते मान्य केले होते. परंतु काल काही मंडळी नि nitesh rane साहेबांना जाऊन भेटली, पण nitesh rane साहेब जे आहेत हे तीन वेळा आमदार राहिलेले आहेत, आता महाराष्ट्र शासनामध्ये प्रमुख दोन खात्याचे मंत्री आहेत. तर त्यांनीसुद्धा जो निर्णय घेतला आहे तो योग्य निर्णय आहे. तर मला असं वाटतं की ते सुद्धा माझ्या मताप्रमाणेच असतील की जे लोकांना आवश्यक बदल करून पाहिजे ते बदल करून दिल्यानंतर लोकांना स्थगितीची मागणी करायची गरजच नाही. आणि असं कुठच्याही माणसाला आपण म्हटलेलं नाही की हे काम होणार नाही, हे नाही होणार, हे नाही होणार, हे नाही. परंतु हा विकास आराखडा जो बनला जातो ह्याच्यामध्ये भविष्यामध्ये ह्याचा फरक आपल्याला जाणून येईल आणि ह्याच्यामध्ये कोणाचंच नुकसान होणार नाही.
नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसने जोरदार तयारी सुरू केली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून पूनम पाटील यांची काँग्रेस नवी मुंबई जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. पूनम पाटील या माजी नगरसेविका असून आरोग्य समिती सभापती आणि सताई समिती सदस्य म्हणून त्यांनी महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली आहे. विशेष म्हणजे या निवडीमुळे पहिल्यांदाच नवी मुंबईच्या राजकारणात जिल्हाध्यक्षपद एका महिलेकडे गेले, त्यामुळे काँग्रेसकडून महिलांना प्राधान्य दिल्याचा ठोस संदेश देण्यात आला आहे. याआधी महिला काँग्रेसच्या अध्यक्षपदाची जबाबदारी त्यांच्याकडे होती आणि आता जिल्हाध्यक्षपदामुळे महिलांमध्ये उत्साहाचं आणि चैतन्याचं वातावरण निर्माण झालं आहे. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.